नमस्कार, कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत. आज जवळपास चौथा दिवस आहे, अध्याय बारावा जवळपास वाचणं झाला. आता अं, दिंडी आली, चला मी तुम्हाला दाखवतो.
मनोरथ पूर्ण केला मनोरथ पूर्ण केला पूर्ण केला पूर्ण केला मनोरथ पूर्ण केला मनोरथ पूर्ण केला मनोरथ. हे सांभाळिले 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 अनर्था सांभाळिले अनर्था. जगा जय देव जय देव हरी पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ मायवती काका जय देव. हा हा तुळशी माळा गळा कर ठेवून कटी कासे पितांबर पतोरीन ललाट देवनी चतुर्वरा नितेची भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ मायवती काका जय देव. हा खंडे वेणुनाथ अनुचत्र पाळा सुवर्णाची कंबळे वनमाळा गळा राई रुक्माबाई राणी सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ मायवती काका जय देव. हे हे ओवाळू आरत्या उद्या येती चंद्रभागेमध्ये दिला माझा आरती ज्ञान राजा. हा हा लोपले ज्ञान.
ती झाली, परत पारणाला सुरुवात करूया. आणि आटपून शेतात आलो, मामाला वखर धरायला आलो. वखर धरतोय आपण. यात खूप सारा कचरा आपण इकडे टाकतोय. वखर नागत नसल्यामुळे, नाही तर आपण असंच ठेवला असता. जसं पहा इकडे किती सारा कचरा आहे आणि त्याचा आपण लावणार आहोत वेलवर्गी. इकडे आईला आणायला जात आहे फुलसांगीला. बंदी बघा तिकडे माकडं पहा, रस्त्यानं जात होतो कसे करताय. फुलसांग घेऊन आलो. हरिपाठाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये सांस्कृतिक आहे, चला पाहूया. मध्ये कोणता कार्यक्रम म्हटलं की सर्व लोक एकत्रित येतात आणि असा जनसमुदाय आता थोड्या वेळात कार्यक्रम सुरू होईल. जे पाहतात पारंपरिक भारुड असतं ते सादर होत आहे. चला तुम्ही तुम्हाला दाखवतो. सारे मंडळी, आता हरिपाठाचा कार्यक्रम संपला, आता कीर्तनाचा वेळ. त्यामध्ये पोरांनी मस्तपैकी डान्स केला. चला.